माडवळे कोल्हापूर एस टी बसची दुरावस्था, प्रवासी तथा कर्मचारी त्रस्त. वारंवार ब्रेकडाऊन, चार तासांचा प्रवास होतोय सहा तासांचा. एस टी प्रशासनाचे दुर्लक्ष, नव्या बसची मागणी तीव्र.
माडवळे कोल्हापूर मार्गावर धावणारी चंदगड आगाराची बस सध्या मोडकळीस आली असून प्रवासी, चालक आणि वाहक तिघेही त्रस्त झालेत. लांब पल्ल्याचा प्रवास असतानाही बसची अवस्था अत्यंत खराब आहे. वारंवार ब्रेकडाऊनमुळे प्रवासात विलंब होतोय. परिणामी विद्यार्थी वेळेवर शाळा कॉलेज गाठू शकत नाहीत, तर नोकरदारांचेही वेळापत्रक कोलमडतंय. चंदगड तालुक्यातून तुर्केवाडी, कोवाड, नेसरी परिसरातून कोल्हापूरला शासकीय कामांसाठी तसंच विद्यापीठात जाणाऱ्या प्रवाशांची संख्या मोठी आहे. या मार्गावरची ही बस नेहमीच भरगच्च भरलेली असते, परंतु सध्या या बसमधून प्रवास म्हणजे प्रवाशांची आणि कर्मचाऱ्यांची मोठी परीक्षा ठरतीये. बसमधील फाटलेल्या सीट्स, खिळखिळ्या खिडक्या, पावसात होणारी गळती यामुळे प्रवास अधिकच त्रासदायक झालाय. प्रवाशांचा राग चालक वाहकांवर उतरतोय. प्रवाशांनी वेळोवेळी तक्रारी करूनही एस टी प्रशासनानं याकडे दुर्लक्षच केलंय. विशेषतः सायंकाळी कोल्हापूरहून माडवळेकडे येणारी ही एकमेव बस असल्यानं पर्याय उपलब्ध नाही. प्रवासासाठी सहा तास लागतात. रात्री उशिरा दहा वाजताच्या सुमारास ही बस पोहोचते. त्यामुळे महिला, लहान मुलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न उभा राहतो. या संदर्भात यशवंतनगर येथील प्राध्यापक एन जे कांबळे यांनी सांगितलं की संध्याकाळी परतताना आमच्याकडे या बसशिवाय पर्यायच नाही, पण ही बस वेळेत पोहोचत नाही. रात्री उशिरा घरी पोहोचल्यामुळे महिलांसाठी धोका निर्माण होतोय. एसटीनं निदान या मार्गासाठी सुस्थितीतील बस उपलब्ध करून द्यावी. याबाबत चंदगड आगाराचे व्यवस्थापक सतीश पाटील यांच्याशी संपर्क साधला असता सदर बस कोल्हापूर डेपोची असल्याचं त्यांनी सांगितलं. सध्या रस्त्यांची कामं सुरू असल्यानं उशीर होत असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.